येशू प्रिय मेंढपाळा, पाळी आम्हा कोकरा. ने तू कुरणी आम्हाला आणि रक्षुनी धरा. प्रिय येशू, धन्य येशू, भयवारी हो थारा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 15 व वचन 36 आणि 37मध्ये आम्ही असे वाचतो. नंतर त्याने त्या 7 भाकरी व मासे घेऊन उपकारस्तुती केली, त्या मोडून शिष्यांना दिल्या आणि शिष्यांनी लोकसमुदायांना दिल्या. मग ते सर्व जेवून तृप्त झाले आणि त्यांनी उरलेल्या तुकड्यांच्या 7 पाट्या भरून घेतल्या. 3 दिवस प्रभू येशू ख्रिस्ताच्या मागे मागे चालणाऱ्या समुदायाला पाहून प्रभूला कळवळा येऊन त्यांची भूक भागविण्यासाठी समुदायाला पंगतीत बसवून 7 भाकरी व काही माशातून त्याने खाऊ घालून त्यांना तृप्त केले. ह्या घटनेमध्ये आम्ही 2 विषय पाहू शकतो. प्रथम, प्रभू येशू ख्रिस्ताच्या अनुग्रहाची पूर्तता. दुसरे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या देवत्वाचे प्रमाण. अर्थात जेव्हा ते उपाशी होते तेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या देवत्वाच्या रूपाने 7 भाकरीतून 4000 लोकांपेक्षा अधिक लोकांच्या समुदायाला तृप्त केले. जसे जेव्हा एखाद्या भुकेने ग्रस्त असलेल्याला भाकरी मिळते तेव्हा ते अधिक चांगले असते, तसेच जो मनुष्य पापाच्या कारणाने पीडेमध्ये असताना आणि तो प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याची आत्मिक भूक भागते, अर्थात त्याला तारण मिळते. मनुष्याच्या पापाच्या ओझ्याला स्वतःवर घेऊन वधस्तंभावर स्वतःला बलिदान म्हणून दिले आणि मनुष्यासाठी अनुग्रह आणि कृपेचा मार्ग खुला केला. आपण पण प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्याचा अनुग्रह व त्याच्या कृपेचे पात्र बनावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
येशू प्रिय मेंढपाळा, पाळी आम्हा कोकरा.